विधानसभा मतदारसंघातील शहर व ग्रामीण भागात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन झंझावत सुरू आहे. महात्मा गांधी उद्यान येथे 13 मार्च 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता दीप प्रज्वलन करून पूजा अर्चना करून आभासी पद्धतीने शहरातील एकूण मुख्य 22 कॉन्क्रीट रस्ता कामांचे भूमिपूजन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपा सोशल मीडियाचे संयोजक सागर फुंडकर, राम मिश्रा, शेखर पुरोहित, संजय शिंगारे, दर्शन ठाकूर, अनिता डवरे, शिवानी कुलकर्णी, पवन गरड, शुभम देशमुख यांच्यासह भाजपा पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील प्रमुख रस्ता कामांमध्ये अनिल भदाडे ते जलम रोड रस्ता, विश्व हिंदू परिषद कार्यालय ते पंकज देशमुख ते मोकळी जागा ते जलम रोड, जलम रोडमुळे इलेक्ट्रिकल्स ते सिल्वर सिटी व वडोदे यांच्या घरापासून ते ओंकारप्पा तोडकर ते जलम रोड, जलम नाका एकता कॉम्प्लेक्स ते फ्रेंड अपार्टमेंट ते सातव पॉईंट, नांदुरा रोडवरील पूनम मेडिकल ते चोपडा यांच्या घरापर्यंत रस्ता, हॉटेल विशालपासून ते रेल्वे गेट ते क्रीडा संकुलपर्यंतचा रस्ता, शेगाव रोड ते सरकारी गोडाऊन ते श्री Gajanan colony auto stop, Shegaon road नाका ते DP ते नखाते सर यांचे घर, श्री सप्तशृंगी मंदिर ते कुरडकर ते सकळकडे इत्यादी रस्ता कामांचा शुभारंभ करण्यात आला. या रस्ता कामांमुळे शहराचा चेहरा मोहरा बदलून जाणार आहे. त्यामुळे या सर्व रस्ता परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खामगावचे जे मुख्य रहदारीचे रस्ते आहेत, ज्याच्यावरनं खूप जास्त वर्दळ असते, ते रस्ते वारंवार डांबरी रस्ते असल्यामुळे वर्दळीमुळे खराब होतात आणि नगरपालिकेला वारंवार त्यावर खर्च करावा लागतो आणि त्यामुळे जो नगरपालिकेचा महसूल आहे, रेव्हेन्यू आहे, तो यातच सगळ्या दुरुस्तीमध्ये संपत होता. म्हणून आम्ही सरकारला विनंती केली होती आणि हे जनतेचं सरकार आहे, ज्यांनी एका मागणीतच, म्हणजे मी याच्यासाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा या तिघांचेही मी आभार मानेन की त्यांनी माझ्या एका विनंतीला मान देत एका मिनिटात हे 135 कोटी रुपये मंजूर केले आणि या शहरातील जे मुख्य रस्ते आहेत ते आज याच्यामुळे चांगल्या रीतीचे होणार आहेत आणि लोकांचा त्रास कमी होणार आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.